Nandini Tayde, A B N News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात एबीएन न्यूज लाईव्ह मराठी. निफाड तहसीलदार कार्यालयासमोर स्ट्रेचरवर झोपून युवा शिवसैनिकांनी केले रास्ता रोको आंदोलन. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर पिंपळस ते विंचूर दरम्यान प्रचंड खड्डे पडले आहेत, तरी कुठलीही दखल घेतली जात नसल्याने युवा शिवसैनिकांनी आक्रमक भूमिका घेऊन शिवसेना युवा सेनेचे जिल्हा प्रमुख विक्रम रंधवे यांनी निफाड तहसीलदार कार्यालयासमोर रुग्णवाहिकेतील स्ट्रेचर बाहेर काढून व त्याच स्ट्रेचरवर झोपून दोन तास महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर प्रचंड खड्डे असल्याने या संदर्भात वारंवार सार्वजनिक बांधकाम विभागाला रस्ता दुरुस्ती संदर्भात निवेदन देण्यात आले, परंतु बांधकाम विभागाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्यामुळे आंदोलन करण्यात आल्याचे जिल्हा प्रमुखांनी सांगितले. निफाड पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांच्या प्रयत्नामुळे आंदोलनादरम्यान उपस्थित असलेले बांधकाम विभागाचे मोहिते यांनी येत्या आठ दिवसात पिंपळस ते विंचूर दरम्यान रस्ता दुरुस्त करण्याचे आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. त्याप्रसंगी शिवसेनेचे संजय दादा कुंदे, ललित गीते, अनिल बिवाल, शिवा पाटील, सुराशे जगताप, बापूसाहेब कुंदे, अरुण डांगळे, नीरज चोरडिया, तुषार गांगुर्डे यांच्यासह शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी किशोर बस्ते, निफाड.